आजच्या दैनिक लोकमतमध्ये विद्यापीठ अनुदान आयोगाचे माजी अध्यक्ष सुखदेव थोरात सर यांचा एक लेख आहे. हा लेख एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जो सुप्रीम कोर्टाने अनुसूचित जातीच्या आरक्षणाच्या उपवर्गीकरणाचा निकाल दिलेला आहे त्या बाबतीतला हा लेख आहे. आणि या लेखाचं शीर्षक आहे, आरक्षणाच्या धोरणामध्ये जर बदल करायचा असेल तर घाई नको, अभ्यास हवा, असं या लेखाचं शीर्षक आहे. मताच्या राजकारणासाठी वेगवेगळे निर्णय सध्या केंद्र सरकार घेताना दिसत आहे, राज्य सरकार घेतानाही दिसत आहे आणि कुठला तरी एक समूह आपल्यावरती खुश झाला पाहिजे आणि त्याने आपल्याला भरभरून मतदान दिलं पाहिजे अशा तयारीमध्ये हे निर्णय घेतले जात आहेत. या अनुषंगाने वेगवेगळ्या योजना देखील केंद्र सरकारच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून जनतेसाठी पुढे आणल्या जात आहेत आणि याच्यामध्ये जे काही आरक्षणाची धोरणं आहेत ही सगळी धोरणं किंवा जी काही संविधानिक तत्वे आहेत ही सगळी तत्वे नाकारली जात आहेत, कुठेतरी बाजूला ठेवली जात आहेत. आणि म्हणूनच एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जो सुप्रीम कोर्टाने आरक्षणाच्या उपवर्गीकरणाचा निकाल दिलेला आहे त्याची चांगल्या पद्धतीने चिकित्सा होणं देखील गरजेचं आहे. आणि त्याच अनुषंगाने आदरणीय सुखदेव थोरात सर यांनी जो लेख लिहिलेला आहे आजच्या लोकमतमध्ये तो खूप महत्त्वाचा आहे. तो लेख आपण सगळ्यांनी वाचणं तितकंच गरजेचं आहे, कारण याच्यामध्ये जे महत्त्वाचे तीन डिसिजन या सुप्रीम कोर्टाने दिलेले आहेत त्याची थोडक्यामध्ये पण खूप महत्त्वाची चिकित्सा सुखदेव थोरात सरांनी या लेखामध्ये केलेली आहे. या लेखामधला जो पहिला मुद्दा आहे तो मुद्दा आहे उपवर्गीकरणाचा. डॉक्टर सुखदेव थोरात सरांनी याच्यामध्ये स्पष्टपणाने असं सांगितलेलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनुसूचित जातीमधल्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये ज्या काही जातीव्यवस्थेचा अभ्यास केलेला होता त्याच्यामधल्या अनेक जातींमधले अंतर्गत जे भेदभाव आहेत ते भेदभाव मान्य केलेले आहेत किंवा त्यांच्यामधले जे काही सामाजिक विषमता आहे किंवा जी काही शैक्षणिक विषमता आहे ती विषमता त्यांनी मान्य केलेली आहे, परंतु उपवर्गीकरणाचा कोणताही प्रस्ताव त्यांनी संविधान सभेसमोर ठेवलेला नव्हता किंवा तशा पद्धतीचं लिखाण त्यांनी कुठेही केलेलं नाही. आणि त्याच्यामुळं केंद्र सरकारने क्रिमिलेयरच्या बाबतीमध्ये जो निर्णय घेतलेला आहे की जर संविधानामध्ये तशा तरतुदी नसतील तर आम्ही त्या लागू करणार नाही, याचाच अर्थ उपवर्गीकरणाच्या बाबतीमध्ये देखील केंद्र सरकारने पुन्हा एकदा विचार केला पाहिजे की जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अर्थातच संविधान निर्मात्याने जर अशा प्रकारचा कोणताही प्रस्ताव समोर ठेवलेला नव्हता तर आता देखील आपल्याला उपवर्गीकरण मान्य करता येणार नाही. दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा त्यांनी उपस्थित केलेला आहे तो म्हणजे क्रिमिलियरचा. आणि क्रिमिलियरचं क्लॅरिफिकेशन देत असताना डॉक्टर सुखदेव थोरात सरांनी आकडेवारींचा आधार घेतलेला आहे की कोणत्या वर्गाला जास्त फायदा झालेला आहे. आता असं म्हटलं जातंय की जो समूह आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे अनुसूचित जाती किंवा जमातीमधला त्याने आरक्षणाचा फायदा घेतलेला आहे आणि त्यानेच सर्व जागा हडप केलेल्या आहेत असा आरोप ठेवण्यात आलेला आहे. आणि म्हणून याच्यामध्ये क्रिमिलियर लावणं गरजेचं आहे असं सुप्रीम कोर्टाचं मत आहे, परंतु आकडेवारी काय सांगते आहे याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे असं डॉक्टर सुखदेव थोरात सरांना वाटतं. आणि म्हणून त्यांनी या संदर्भातले काही आकडे देखील दिलेले आहेत. त्यांनी असं सांगितलेलं आहे की शासनाच्या नोकरीच्या क्षेत्रामध्ये जवळपास अठ्ठ्याहत्तर टक्के समूह असा आहे जो नॉन क्रिमिलेअर समूहामधला आहे, ज्याला आरक्षणाचा फायदा झालेला आहे, आणि बावीस टक्के समूह असा आहे जो क्रिमिलेअर गटामध्ये येतो पण त्याला आरक्षणाचा फायदा झालेला आहे. अर्थातच अठ्ठ्याहत्तर टक्के समूह असा आहे जो नॉन क्रिमिलेअरमध्ये आहे किंवा ज्याचं उत्पन्न खूप कमी आहे असा समूह आहे ज्याला आरक्षणाचा फायदा झालेला आहे. आणि असा आरोप केला जातो आहे की आर्थिकदृष्ट्या सक्षम असलेल्या समूहाने आरक्षण हडप केलेलं आहे. त्यातला फक्त बावीस टक्के समूह आहे जो आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे आणि त्याला आरक्षणाचा फायदा घेऊन त्यांनी नोकऱ्या मिळवलेल्या आहेत, असा फक्त बावीस टक्के समूह आहे. याच्यामध्ये सुखदेव थोरात सरांनी परत तीन कॅटेगरी केलेल्या आहेत. एक म्हणजे खूप कमी उत्पन्न असलेला वर्ग आहे, दुसरा म्हणजे मध्यम उत्पन्न असलेला वर्ग आहे आणि तिसरा म्हणजे जास्त उत्पन्न असलेला वर्ग आहे. आता सगळ्यात कमी उत्पन्न असलेला जो वर्ग आहे ज्याला आरक्षणाचा फायदा झालेला आहे असा एक्केचाळीस टक्के समूह आहे. जो मध्यम वर्ग आहे ज्याचं मध्यम स्वरूपामधलं उत्पन्न आहे असा छत्तीस टक्के समूह आहे आणि जो उच्च उत्पन्न गटामध्ये मोडतो तो बावीस टक्के समूह आहे. असं तिन्ही कॅटेगरीमधलं विश्लेषण डॉक्टर सुखदेव थोरात सरांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं हा लेख आपण सविस्तर वाचणं गरजेचं आहे आणि शासनाने देखील आरक्षणाच्या बाबतीमधले धोरणं बदलत असताना या सर्व आकडेवारीचा आधार देखील घेतला पाहिजे आणि अभ्यास देखील केला पाहिजे. राहिला तिसरा प्रश्न, तिसऱ्या प्रश्नाचं विश्लेषण देखील त्यांनी केलेलं आहे की एकाच कुटुंबातल्या एकाच व्यक्तीला आरक्षणाचा फायदा मिळाला पाहिजे का, एका कुटुंबाने फक्त एकदाच आरक्षणाचा लाभ घेतला पाहिजे का, असा जो काही तिसरा मुद्दा आहे त्या तिसऱ्या मुद्द्याचं विश्लेषण देखील त्यांनी केलेलं आहे. आणि ते म्हणतायत की जे लोक आरक्षणाचा फायदा घेऊन शासकीय नोकरीमध्ये आलेले आहेत आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम झालेले आहेत त्या लोकांना देखील सामाजिक भेदभावाचा सामना करावा लागतो, असे अनेक आकडे आपल्याला कडे उपलब्ध आहेत. परंतु याचा देखील आधार सुप्रीम कोर्टाने घेतलेला नाही आणि सध्या आरक्षणाचे धोरण बदलत असताना शासन देखील याचा आधार घेत नाही आहे. आणि म्हणून डॉक्टर सुखदेव थोरात सरांचा हा लेख जरी लोकमतमध्ये छोटासा आलेला असला तरी याचं खूप मोठं विश्लेषण ते करू शकतात, कारण त्यांच्याकडे त्याचे आकडे देखील आहेत. काही आकडे त्यांनी या लेखामध्ये देण्याचा प्रयत्न देखील केलेला आहे. वर्तमानपत्रामध्ये लेख लिहित असताना शब्दांची मर्यादा असते आणि त्या वर्तमानपत्रामधल्या जागेची देखील मर्यादा असते आणि त्याच गोष्टी लक्षात घेऊन डॉक्टर सुखदेव थोरात सरांनी अतिशय थोडक्यामध्ये परंतु खूप महत्त्वाचं विश्लेषण आजच्या दैनिक लोकमतमधल्या या लेखामध्ये केलेलं आहे. त्याच्यामुळे हा लेख आपण मुळातून वाचणं गरजेचं आहे. या लेखाचं शीर्षक मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलं आहे की आरक्षणाचे धोरण बदलत असताना घाई नको, अभ्यास हवा. आणि म्हणूनच शासनाने आणि सुप्रीम कोर्टाने या दोघांनी हे आरक्षणाचे धोरण बदलत असताना अभ्यास करणं गरजेचं आहे आणि आकडेवारी जोपर्यंत समोर येत नाही तोपर्यंत अशा प्रकारचे निर्णय देखील घेणं योग्य नाही आहे. आपल्याला नेमकं या डॉक्टर सुखदेव थोरात थोरात सरांच्या या लेखाबद्दल काय वाटतंय सांगायला विसरू नका. आपण हा लेख वाचला आहे का? वाचला असेल तर याचंही विश्लेषण आपण करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.